सणासुदीला अस्सल मराठमोळं साधं सोपंच पण जबरदस्त चवीचं जेवण. तर कसं आहे ना, सणासुदीला पुरणपोळी व्यतिरिक्त इतर काही मेन्यू करायचं असेल तर प्रश्न पडतो की नक्की काय काय करायचं. पण आज आपण अस्सल मराठमोळा संपूर्ण स्वयंपाक करतोय बरं का. आणि पदार्थ असे की जे पटकन होतील आणि जेवून सगळे तृप्त होतील. मस्त मसालेदार भेंडी, चमचमीत उसळ, नारळी भात, नारळाची चटणी, बटाटे वडे आणि बरंच काही आहे बरं का. सगळे पदार्थ अगदी सहज सोपे होणारे आहेत. चला करूया अस्सल मराठमोळी राखी पौर्णिमेची थाळी.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण अस्सल मराठमोळी राखी पौर्णिमा स्पेशल थाळी करतोय. तर काय होतं ना, असे सण असतील किंवा कोणी पाहुणे जेवायला येणार असले की आपले मराठी पदार्थ आपण थोडेसे बाजूला सारतो, पनीर छोले अशा गोष्टी करतो. तर तेच पदार्थसुद्धा करावेत, नाही करायचं असं नाही, पण काही विशेष असेल ना तर आपण आपले मराठी पदार्थसुद्धा करू शकतो. हे आजकाल आपण विसरत चाललेलो आहोत. म्हणूनच म्हटलं की राखी पौर्णिमा स्पेशल मस्त अस्सल मराठमोळी थाळी करावी. आणि आपले हे पदार्थ आपण रोज तर करत असतो, पण कधी स्पेशल दिवशी करायचे असतील ना तर ते अजून स्पेशल होतात, आपल्या जवळच असतात, त्यामुळे करताना एक वेगळाच आत्मविश्वास असतो. तर आज आपण करूयात अस्सल मराठमोळी राखी पौर्णिमेची थाळी. तर कुठलाही स्वयंपाक करत असताना मी नेहमी सांगते गोडाने सुरुवात करायची. तर हा स्वयंपाक करायला घेण्याच्या आधी मी काही पूर्वतयारी केली आहे, जसं की कुकर लावला डाळ भाताचा, त्याच्यासोबतच बटाटे उकळायला ठेवले होते, कढी तिंबून घेतलेली आहे, ज्या ज्या भाज्या करायचे, जे जे पदार्थ करायचे आहेत त्याची चिराचिरी वाटणं वगैरे मी करून घेतलेली आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करायची गोडाने. तर आपला आजचा गोडाचा पदार्थ आहे, अहो नारळी पौर्णिमा आहे म्हणजे नारळी भातच. तर पहिला पदार्थ नारळी भात. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर नारळी भातासाठी आपण भात वेगळा शिजवणार आहोत. तर त्या भातासाठी इथं मी 1 कप आंबेमोहर तांदूळ घेतला आहे, तुम्ही दुसरा कोणताही सुगंधित तांदूळ घेऊ शकता. त्याचसोबत इथं मी काही खडे मसाले घेतलेत जे हलकेसे गोडसर असतात. 3 हिरव्या वेलची फोडून घेतल्यात, 3 ते 4 लवंग आणि 1 इंच दालचिनी, थोडासा लिंबाचा रस लागणार आहे, अर्धा टीस्पून मीठ आणि 2 ते 3 टेबलस्पून साजूक तूप. आणि नारळाचं मिश्रण करण्यासाठी इथं मी घेतला आहे 1 कप ओला नारळाचा चव, 0.75 कप बारीक चिरलेला गूळ, 2 चमचे साजूक तूप आणि थोड्याशा काजू पाकळ्या. तर साहित्य बघितलं. आता नारळी भातासाठी पहिल्यांदा तांदूळ स्वच्छ धुवायचे.
शक्यतो सुवासिक तांदूळ घ्यायचा म्हणजे भाताला एक छान चव येते, नसेल तर जो तुमच्याकडे आहे तो वापरू शकता. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला भात शिजवायचा आहे, त्यासाठी कुकर गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये घ्यायचं आहे साजूक तूप. तर तूप हलकं गरम असताना यामध्ये हे मसाले घालायचे. आपण या भाताला असेच मसाले वापरतो जे हलक्या गोडसर चवीचे असतात आणि खूप तिखट नसतात. तर दालचिनी, लवंग आणि वेलची घातली. याला थोडंसं परतून घेऊया. अगदी एक 15-20 सेकंद हे परतलं. आता यामध्ये घालूयात धुवून घेतलेला तांदूळ. तांदूळ यामध्ये हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. तर बघा, तांदूळ मी अगदी मिनिटभरासाठी परतला. आता यामध्ये घालायचे गरम पाणी. 1 कप तांदळाला त्याच्या दुपटीने म्हणजे 2 कप पाणी घालायचं. आता यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ आणि लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळं काय होतं ना, या मसाल्यांमुळं जे भाताला असा रंग वेगळा आलेला असतो ते तर जातोच, रंगाचं काही नाही आहे कारण आपण गूळ घालणारच आहोत परत, पण यामुळं तांदूळ चांगला मोकळा मोकळा व्हायला मदत होते. लिंबू आणि मीठ घातलं. आता याला चांगली उकळी आणायची. पाणी आपण गरमच घातलं आहे त्यामुळे याला बघा लगेच उकळी आली. आता कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या 2 शिट्ट्या करायच्या. तर कुकरच्या 2 शिट्ट्या होऊन त्याची वाफ पूर्ण जिरलेली आहे. आणि हे बघा, आपला भात चांगला शिजलेला आहे. आत्ता खूप गरम आहे आणि याला हलक्या हाताने आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. म्हणजे काय, याच्यातली वाफ कोंडलेली असते ना ती काढून टाकायची, म्हणजे भात जास्त शिजत नाही. तुम्ही जर लांब दाण्याचा तांदूळ वापरताय तर तो अजून मोकळा होईल. तर याला आपण असंच थोडंसं वाफ काढून बाजूला ठेवूयात, याच्यावर झाकण ठेवायचं नाही. तर भात आपला शिजलाय. आता नारळाचं सारण करायचं आहे. त्यासाठी एका दुसऱ्या पॅनमध्ये तूप घ्यायचं. तूप तापलं की यामध्ये आपल्याला सुरुवातीला काजू पाकळ्या तळून घ्यायच्या. तर काजू बघा अगदी हलक्या रंगावर तळून घेतले, काढून घ्यायचे. काजू काढून घेतले. आता उरलेल्या तुपामध्ये घालायचा आहे गूळ. गूळ बारीक चिरून किंवा किसून घ्या म्हणजे पटकन विरघळला जातो. मंद आचेवर विरघळवून घ्यायचं आहे. तर हे बघा, गूळ चांगला विरघळला आहे. आता यामध्ये घालायचा आहे ओला नारळाचा चव. नारळाचा चव घालू आणि याला मंद आचेवर थोडंसं परतून घेऊ. एक 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. तर नारळ गुळासोबत आपण 2 मिनिटं चांगला शिजवून घेतलेला आहे. नारळ हलका शिजत आला आहे. आता यावेळी आपल्याला हा भाताचा कुकर परत गॅसवर चढवायचा आहे. हे तयार केलेलं नारळाचं मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर नारळाचं मिश्रण या भातामध्ये आपण हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला याच्यात मुरण्यासाठी याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि एक मंद आचेवर 2 ते 3 मिनटं असं शिजून द्यायचं. तर एक 2 मिनटं मंद आचेवर वाफ काढलेली आहे आणि आपला हा नारळी भात किंवा नारळाचं मिश्रण जे आहे ना ते सगळं छान एकमेकांमध्ये मुरलेलं आहे. यावर घालायचे तळलेले काजू, याला मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपला मस्त रसरशीत असा हलक्या गोडसर चवीचा नारळी भात तयार झाला.
आता दुसरा मराठमोळा पदार्थ भरली भेंडी, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. 200 ग्रॅम भेंडी घेतली आहे, तिचे असे 2 इंच लांब तुकडे करून मध्ये चीर देऊन घेतली आहे. तर भरल्या भेंडीच्या मसाल्यासाठी आपण घेतला आहे पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस जो भाजून घेतला आहे, अर्धा कप भाजलेले दाणे, 2 टेबलस्पून पांढरे तीळ, 1 चमचा जिरं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून धनेपूड, चवीपुरतं मीठ आणि पाव टीस्पून हळद. आणि फोडणीसाठी आपण घेतली अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता आणि चवीपुरतं मीठ. तर आता आपण साहित्य बघितलं. आणि भेंडी कधीही करायची असो, रात्रीच्या वेळी स्वच्छ धुवून जाळीवर अशी निथळायला ठेवली ना, चांगली कोरडी होते आणि मग सकाळी पुसत वगैरे बसण्याची गरज पडत नाही. तर आपली सगळी तयारी झालेली आहे. आता पहिल्यांदा आपण याचा मसाला करायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊयात लसूण, मिरची, जिरं, पांढरे तीळ, तीळसुद्धा मी भाजून घेतलेत, भाजलेले दाणे आणि सुकं खोबरं. या सगळ्या गोष्टी आपण हाताशी आधीच भाजून ठेवल्या ना, पटपट करता येतात. आता पाणी न घालता याला जाडसर वाटू. तर हे बघा, याला मी असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूया थोडीशी चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, हळद, धनेपूड, गरम मसाला पावडर किंवा तुम्हाला पाहिजे तर इथं तुम्ही तुमचा घरगुती मसाला वापरू शकता, बेडगी मिरची पावडर आणि आमचूर पावडर. मसाल्याला बाइंडिंग येण्यासाठी चमचाभर तेल घालायचं आहे आणि याला मिक्स करायचं. तर हे बघा, मस्त मसाला तयार झाला आहे. रंग किती भारी आला आहे ना. आता या भेंड्या आहेत ना आपण कापून ठेवलेल्या, त्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रात्रीच्या वेळी जरी हा मसाला भरून याला डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवला ना तरी चालेल. सकाळी उठून फक्त परतायचं. तर सगळ्या भेंड्या इथं मी भरून घेतलेल्या आहेत आणि एवढा मसाला शिल्लक राहिला आहे. आता मुद्दाम इथं मी एक अशी मोठीच कढई घेतली आहे, म्हणजे आपल्याला घळघळीत हलवता येईल आणि भेंडी चिकट होणार नाही. त्यामध्ये घ्यायचं आहे 2 चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तेल हलकं तापलं की यामध्ये घालूयात हिंग. हिंग थोडासा फुलला की मग मोहरी घालायची. मोहरी तडतडली की थोडी कोथिंबीर फोडणीतच घालू. कढीपत्ता, गॅस कमी करूयात. कढीलिंबाची मस्त फोडणी बसली आहे. आता यामध्ये या भेंड्या घालायच्या.
जो जास्तीचा मसाला आहे ना तो आत्ता या स्टेजला घालायचा नाही, तो आपण परत घालूयात. तो जर आत्ता घातला ना तर लगेच करपून जाईल. तर यामध्ये आपण थोडंसं मीठ घालू. मसाल्यात मीठ घातलंय आपण, फक्त भेंडीपुरतं अगदी पाव चमचा मीठ घातलं. आता गॅस आपल्याला मोठाच करायचा आहे किंवा मध्यम ठेवा आणि याला चांगलं परतून घ्या. तर भेंडी एक 2 ते 3 मिनिटासाठी चांगली परतून घेऊ. तर भेंडी एक 2-3 मिनिटासाठी चांगली परतून घेतली आहे. गॅस मी कमी ठेवला नाही, जरा मोठाच ठेवला होता. आता या स्टेजला यामध्ये अगदी थोडासा पाण्याचा हबका मारायचा, खूप कमी हा, जास्त नाही. अगदी ते पाणी लगेच वाफ होऊन जातं. फक्त काय ना, भेंडी थोडी अशी हलकी ओलसर झाली ना की मग करपत नाही. पाण्याचा हबका मारला. आता हलकं मॉइश्चर याच्यात झालेलं आहे. आता यावेळी हा मसाला घालायचा. पाण्याचा हबका घालून याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपण काय करू, भेंडी पटकन शिजावी म्हणून याच्यावर झाकून याला अगदी 2 ते 3 मिनिटाची वाफ काढू. भेंडी पटकन शिजते पण तिचा गिळगिळीतपणा घालवण्यासाठी परतावं लागतं, तर तिला आधी शिजवून घेऊ आणि मग पुढची प्रोसेस करू. तर एक 2-3 मिनिटाची वाफ काढली. यामुळं काय होतं, भेंडी थोडीशी अशी वाफलली जाते. आता गॅस एकदम कमी ठेवू आणि भेंडी 4-5 मिनटं परतून घेऊ. तर मी 4 ते 5 मिनिट म्हणाले होते, पण जवळपास एक 6-7 मिनिटं मी भेंडी मंद आचेवर चांगली परतून घेतलेली आहे. भेंडी चांगली शिजलेली आहे. तुम्हाला अजून कुरकुरीत पाहिजे तर अजून इथून पुढे गॅस मोठा करून एक 2 मिनटं अजून परतून घ्या. यावर घालायची आहे कोथिंबीर आणि गॅस करायचा आहे बंद. आपली ही मस्त भरली भेंडी तयार झाली. आता तिसरा मराठमोळा पदार्थ उसळ. तर इथं मी मिश्र कडधान्य आणि बटाट्याची उसळ करणार आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर या भाजीसाठी एक वाटण करायचं आहे. त्यासाठी मी घेतलं आहे अर्धा कप ओला नारळ, मूठभर कोथिंबीर, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच दालचिनी आणि थोडासा आल्याचा तुकडा. तर भाजीसाठी इथं मी 2 बटाटे असे बारीक फोडी करून घेतलेत, 1.5 कप मोड आलेली मिश्र कडधान्य घेतलेली आहेत, एक मोठा टोमॅटो किसून घेतला आहे. त्याचबरोबर आपण घेतली अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हळद, 1 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला पावडर आणि चवीपुरतं मीठ. तर साहित्य बघितलं, आता याचं वाटण करूयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, ओला नारळ, आलं, लसूण आणि दालचिनी आपल्याला थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपलं हे वाटण तयार झालं आहे. आता भाजी आपण पटकन होण्यासाठी कुकरमध्ये करतोय. कुकरमध्ये 2 चमचे तेल तापलंय, त्यावर घालायची मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालूया, हिंग, गॅस कमी करू.
कढीपत्ता घातला. आता यामध्ये घालायचं आहे तयार केलेलं वाटण. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर वाटण बघा मस्त परतलंय. आता यामध्ये घालूयात किसलेला टोमॅटो आणि पावडर्ड मसाले घालायचे, धनेपूड, बेडगी मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला, किंवा तुम्ही इथं गोडा मसाला किंवा तुमचा जो कुठला साठवणीचा मसाला तो घालू शकता. यामध्येच घालायचं आहे थोडंसं पाणी, किंचित मीठ घालूयात आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. तर मसाले भाजताना असं पाणी घातलं की मसाले चांगले शिजले जातात पण करपत नाहीत. तर हे बघा मसाला परतला गेला आणि काय भारी रंग आला ना, छान दिसतोय. आता यावर घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर, उरलेलं सगळं मीठ इथं मी घालतीये, बटाटा आणि कडधान्य. तर इथं मी बाजारातूनच मिश्र कडधान्य घेऊन आलेली आहे. तुम्हाला जी आवडतात त्याप्रमाणे तुम्ही त्याला भिजू घाला. मीठ आपण आधीच घातलंय. आता याला या मसाल्याबरोबर चांगलं परतून घेऊया. तुम्हाला जर पाहिजे ना यामध्ये तुम्ही चिंचेचा कोळ आणि गूळही वापरू शकता. हे बघा कडधान्य बटाटा चांगला परतलाय. आता इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, यातलं साधारण 1 ते 1.5 कप पाणी मी घालतेय. तुम्हाला जसं आवडतं त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा. याला मिक्स करूया. आता बघा याला चांगली उकळी आली आहे. उकळी आली की कुकरचं झाकण लावायचं आणि याची फक्त एक शिट्टी करायची, कारण यामध्ये जे काही घातलं ते अगदी पटकन शिजतं, एक शिट्टी पुरेशी होते. तर कुकरची शिट्टी झाली आहे, वाफ जिरलेली आहे, याला उघडून बघू. तर हे बघा काय भारी भाजी तयार झाली आहे. रंगावरून तुम्हाला दिसत असेल छान असा दाटसरपणा आलेला आहे, दाण्याचा कूट वगैरे काही घातलेलं नाही तरीसुद्धा मस्त भाजी तयार झाली आहे. वरून घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, याला मिक्स करायचं आहे आणि आपली भाजी तयार. आता चौथा मराठमोळा पदार्थ करायला सोपे पण सगळ्यांना आवडणारे छोटे छोटे बटाटे वडे. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर त्यासाठी 4 बटाटे उकडून मॅश करून घेतले, 1 इंच किसलेलं आलं, 1 टीस्पून हिरव्या मिरचीचा ठेचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, फोडणीसाठी पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग लागेल. त्याचबरोबर वरचं आवरण तयार करण्यासाठी 1 कप बेसन घेतलंय, 2 चमचे तांदळाची पिठी, चवीपुरतं मीठ. आता पहिल्यांदा सारण करू. हा उकडलेला बटाटा एका ताटात काढला, यामध्ये घालूयात मीठ, आलं, हिरव्या मिरचीचा ठेचा, हळद आणि कोथिंबीर. याला मिक्स करूया. तर याला आपण मिक्स करून घेतलंय. आता याची फोडणी करू. इथं कडल्यात मी आधीच तेल तापवलंय, 2 चमचे तेल आहे, यावर घालू मोहरी, मोहरी तडतडली आहे, हिंग घालायचा आणि कढीपत्ता. आता ही फोडणी याच्यावर घालू आणि याला मिक्स करून घेऊ. तर हे बघा, याला आपण मिक्स करून घेतलं, आपलं हे सारण तयार झालं आहे. आता याचं बॅटर करू. तर त्यासाठी बेसन एका बोलमध्ये घेतलं, त्यामध्ये घालू तांदळाची पिठी आणि चवीपुरतं मीठ. तुम्हाला पाहिजे तर यामध्ये सुद्धा तुम्ही हळद वापरू शकता, मी वापरत नाही आहे. याला मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी घालून याचं मिश्रण करून घेऊ. हे मिश्रण आपल्याला खूप पातळ करायचं नाही किंवा एकदम घट्ट पण ठेवायचं नाही. जर मिश्रण खूप घट्ट ठेवलं तर वडे असे दांडरल्यासारखे लागतात आणि जर खूप पातळ केलं तर त्याचं कोटिंगच येत नाही. तर हे बघा, सुरुवातीला थोडंसं पाणी घातलं. आता याच्या चांगल्या गुठळ्या मोडून घेऊया. याच्या गुठळ्या मोडल्या, आता यामध्ये अजून पाणी घालू. तर हे बघा, याला मी असं फेटून घेतलं आहे. माझ्या मते एवढं सैलसर पुरेसं झालेलं आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, असं मिश्रण पाहिजे, म्हणजे एकदम छान पडतंय. आणि जर तुम्हाला कळत नाही की कसं करायचं तर चमच्याच्या पाठीमागे अशी लाईन ओढायची आणि याला उभं पकडायचं. जर हे मिश्रण खाली खूप असं पटकन ओघळलं नाही तर समजायचं आपलं मिश्रण अगदी बरोबर आहे. तर आता आपलं बॅटर तयार झालं आहे. आता याचे वडे करायचे, त्यासाठी आपण जे सारण केलं आहे ना त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. तर अगदी छोटा छोटा बटाटा वडा असतो, त्यामुळे मी अगदी लिंबा एवढे छोटे गोळे करून घेते. आपला वडापावचा वडा नाही आहे, तोंडी लावणीसाठीचा बटाटा वडा आहे, त्यामुळं एकदम छोटे असतात. तर अर्धे वडे मी करून घेतलेले आहेत, अर्धे आपण परत करूयात. आता याला तळून घेऊ. आता इकडे आपण हे जे बॅटर केलं ना यामध्ये आपण सोडा घातला नाही. सोडा घातला तर तेलकट होईल, पण ते खुसखुशीत व्हावे म्हणून यामध्ये आपल्याला घालायचं आहे कडकडीत तेलाचं मोहन. तर आता वेगळं तेल तापवायचं नाही, आपण वडे तळायला कढईत तेल तापायलाच ठेवलेलं आहे, त्यातलं चमचाभर तेल यामध्ये घालायचं. याने काय होतं, वडे तेलकट होत नाहीत पण खुसखुशीत होतात. याला मिक्स करून घेऊ. आता वडे तळायला घ्यायचे, तेल कसं तापलंय बघूयात. तेल व्यवस्थित तापलेलं असावं, म्हणजे मध्यम गरम पाहिजे. याच्यात बॅटर टाकलं की बघा पटकन तळायला होतंय पण करपत नाही, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलंय. आता वडे तळून घेऊया. यातला वडा घ्यायचा, या बॅटरमध्ये घोळून घ्यायचा. तर एक 2 ते 3 वडे मी एका वेळी टाकते. याला या बॅटरमध्ये चांगलं घोळून घ्यायचं. तेल तापलंय, तेलामध्ये सोडून घेऊ. तर वडे तेलामध्ये सोडले, वड्यांनी थोडा आकार धरला किंवा असं गोल गोल फिरवत वडे सगळीकडनं मंद आचेवर तळायचे. गॅस मोठा ठेवू नका, नाहीतर मग वड्यांचा एकदम असा रंग बदलून जातो. गॅस थोडा मध्यम चालेल पण मोठा करू नका. तर हे बघा, 4 ते 5 मिनिटातच वडे मस्त तळून झालेले आहेत. असे छान असे झाऱ्याला कुरकुरीत लागतात. याच्यात हळद घातली नाही त्यामुळं रंग असा पिवळट आला नाही. तुम्हाला हळद वापरायची तर नक्कीच वापरू शकता. तर हे बघा, मस्त वडे तळून झालेले आहेत. तुम्हाला आवाज दाखवते, छान झालेत ना खुसखुशीत. तर वडे काढून घेऊयात आणि उरलेले वडे असेच तळून घेऊ. तर इथं मी या वड्यांपैकी अर्धे वडे तळून घेतलेत, बाकीचे आपण लागेल तसे तळूयात.
आता पाचवा पदार्थ पण चव वाढवणारा, तो सुद्धा मराठमोळा, ते म्हणजे लाल भोपळ्याचं रायतं किंवा याला आपण लाल भोपळ्याची कोशिंबीर म्हणू शकतो. मला एका जुन्या पुस्तकातून ही मिळाली आहे, ती रेसिपी शेअर करते. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर लाल भोपळ्याचा किस असा जाडसर किसलाय 1 कप, 1 ते 2 चमचे साजूक तूप, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, त्याचबरोबर लागेल 2 टेबलस्पून भाजलेला दाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ, थोडासा लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर एक छोटूसा पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये घेऊयात 1 चमचा साजूक तूप. तूप गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला भोपळ्याचा किस घालायचा. हा भोपळा ना तसा चवीला हलका गोडसरच असतो आणि मऊसूत असतो. आता हा भोपळा 1 ते 2 मिनटं तुपामध्ये परतून घेऊ. तर भोपळा 1-2 मिनटं तुपावर परतला, गॅस बंद करूयात. आता याला एका भांड्यामध्ये काढून पूर्ण गार करून घेऊ. आता याची फोडणी करू, त्यासाठी कडल्यामध्ये चमचाभर तूप तापवलं, त्यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी तडतडली की गॅस बंद करूयात आणि थोडासा कढीपत्ता. आता फोडणी थोडी कोमट झाली की भोपळ्यावर घालू. त्याचबरोबर यात घालूयात दाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर आणि लिंबाचा रस. याला मिक्स करून घेऊ. आणि हे बघा, आपलं हे लाल भोपळ्याचं रायतं किंवा लाल भोपळ्याची कोशिंबीर तयार झाली. तर अशा प्रकारे तयार झाली मराठमोळी स्पेशल व्हेज थाळी, ज्यामध्ये आपण केला आहे नारळी भात, भरली भेंडी, मिश्र कडधान्य आणि बटाट्याची भाजी, बटाटे वडे केलेले आहेत, भोपळ्याचं रायतं केलेलं आहे. एकदा करून बघा, खूप मस्त लागतं चवीला. त्यानंतर आपण याच्यासोबतच साधा महाराष्ट्रीयन वरण भात केला, त्याच्यासोबत साजूक तूप, नारळाची चटणी केलेली आहे, घडीची पोळी केलेली आहे आणि तळणसुद्धा आहे. तर इथं आपली ही संपूर्णपणे मराठमोळी असलेली स्पेशल थाळी तयार झाली. राखी पौर्णिमा असेल, भाऊबीज असेल, कुठलाही सण असेल तर एकदा नक्की करा. इतर पदार्थ आपण करतोच, हॉटेलमध्ये जाऊन खातो, पण आपले मराठी पदार्थ स्पेशल दिवशीसुद्धा केल्याच पाहिजेत की नाही? पटत असेल तर लाईक करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे काही स्पेशल पदार्थ आहेत का जे तुम्ही खूप दिवसापासून करायचा विचार करताय पण केलेले नाही आहेत. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.